नमस्कार मित्रांनो, आजकालच्या मराठी मालिकांमध्ये बालकलाकारांची भूमिका वाढत चालली आहे. लहान मुलांच्या नैसर्गिक अभिनयामुळे कथेत जिवंतपणा येतो आणि प्रेक्षकांशी ती अधिक जोडली जाते. मात्र त्यांच्या सततच्या शूटिंगमुळे त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होणारे परिणाम हा विचार करण्याजोगा मुद्दा आहे. या मुलांच्या सेटवरील काळजीसाठी विशिष्ट नियम असले तरी त्याचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर, अभ्यासावर आणि बालपणावर काही प्रमाणात परिणाम होतो काय, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. शूटिंग सेटवरील वातावरण मुलांसाठी अनेकदा खेळकर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र प्रौढ कलाकारांबरोबर काम करताना ते कधी कधी जास्त परिपक्व वागायला शिकतात. यामुळे लहानपणीच त्यांच्यावर मोठ्या अपेक्षांचा ताण येऊ शकतो. अभिनय करताना विविध भावना व्यक्त कराव्या लागतात, ज्या त्यांच्या नैसर्गिक भावनिक विकासासाठी अनपेक्षित ठरू शकतात. उदाहरणार्थ, दुःख, राग किंवा ताण यांसारख्या नकारात्मक भावना सतत अभिनयाद्वारे व्यक्त करणं त्यांच्या मनावर दीर्घकालीन प्रभाव टाकू शकतं. बालकलाकारांच्या अभ्यासाकडेही विशेष लक्ष द्यायला हवं. सततच्या शूटिंगमुळे शाळा आणि मित्रांबरोबर वेळ घालवण्यासाठी मिळणारा वेळ कमी होतो. यामुळे त्यांच्या एकूण शिक्षणावर परिणाम होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर खेळ, मैदानी उपक्रम आणि त्यांच्या वयानुसार होणाऱ्या छोट्या अनुभवांपासून ते वंचित राहू शकतात. हे अनुभव त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. बालकलाकारांच्या आरोग्याची आणि भावनिक स्थैर्याची जबाबदारी मुख्यतः त्यांच्या पालकांवर आणि निर्मात्यांवर असते. बालकलाकारांसाठी विशिष्ट कामाचे तास, योग्य आहार आणि विश्रांती याची काळजी घेतली जाते. मात्र केवळ तांत्रिक नियम पाळून भागत नाही, त्यांना भावनिक आधार आणि खेळण्यासारखा मोकळा वेळ मिळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. बालकलाकारांचा वापर हा मनोरंजन उद्योगासाठी फायदेशीर ठरला असला तरी त्याचा त्यांच्या भावी आयुष्यावर काय परिणाम होतो याचा दीर्घकालीन अभ्यास करणं गरजेचं आहे. लहान वयात प्रसिद्धी मिळाल्यामुळे त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण होतो, पण ही प्रसिद्धी हाताळणं त्यांच्यासाठी कठीण होऊ शकतं. लहान मुलांना मालिकांमध्ये घेताना त्यांचं बालपण आणि आरोग्य अबाधित राहील याची काळजी घेणं अत्यावश्यक आहे. मनोरंजन क्षेत्रात काम करताना त्यांना आनंददायक अनुभव मिळवून देणं, त्यांचं स्वाभाविक बालपण जपणं आणि त्यांच्या भावनिक व मानसिक विकासावर होणारा परिणाम टाळणं ही सर्व संबंधितांची प्राथमिकता असावी. याविषयी समाजात अधिक जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.